उभ्या महाराष्ट्राला ज्यांनी स्वाभिमानानं कसं जगायचं याचा आदर्श वस्तुपाठ घालून दिला छत्रपती शिवाजी महाराज. रंगदे बसंती चोला म्हणत ज्यांनी वयाच्या 23व्या वर्षी फासावर जाणं पत्करलं ते शहीद भगतसिंग. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असं सांगत ज्याने आपलं सर्वस्व पणाला लावलं ते नेताजी सुभाषचंद्र बोस. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध, महात्मा बसवेश्वर या तमाम क्रांतीवीरांना मी पहिल्यांदा अभिवादन करतो. त्याचबरोबर तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार आदरणीय रोहितदादा पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या या सभेला उपस्थित असणाऱ्या देशाच्या राजकारणातील चाणक्य, वयाचे 84 असताना सुद्धा 18 वर्षाच्या तरुणालाही लाजवेल एवढा उत्साह घेऊन संपूर्ण महाराष्ट्र पायाला भिंगरी लावून पालथा घालतायत ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, खासदार विशालदादा पाटील, रोहितदादा पाटील, आमदार सुमनताई पाटील, आमदार अरुणांना लाड आणि उपस्थित सगळे स्टेजवरले मान्यवर, तासगाव आणि कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातले तमाम मतदार बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, खरं तर ही ऐतिहासिक निवडणूक आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराज हे जय छत्रपती शिवाजी महाराज ही महाराष्ट्राची अस्मिता आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे, त्या स्वाभिमानाशी खिलवाड करण्याचं पाप या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं केलेलं आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या अवलादींना पायदळी काढणारी ही निवडणूक आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र हा कधीच दिल्लीच्या तख्तापुढे झुकला नाही, वाकला नाही, नमला नाही, पण अमित शहा आणि नरेंद्र मोदींच्या पुढे झुकणारा महाराष्ट्र शिंदे आणि फडणवीसांनी तयार केलेला आहे. त्या महाराष्ट्राला पुन्हा स्वाभिमानानं ताट करायचं असेल तर आपल्याला शरदचंद्र पवार साहेबांना साथ दिली पाहिजे. या मतदारसंघाचे उमेदवार आहेत संजय काका पाटील. आता संजय काका पाटलांच्या बद्दल काय बोलायचं? काका, तुम्ही 35 वर्षाचा इतिहास मागताय. तुम्ही 10 वर्ष खासदार होता, 6 वर्ष आमदार होता विधान परिषदेचे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष होता, कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष होता. या एवढ्या सत्तेच्या पदातना तुम्ही काय दिवे लावले? तासगाव तालुक्यासाठी काय केलं? तासगाव तालुक्यात एक पिठाची चक्की तर काढल्या का काकाने? तासगाव तालुक्यात 10 वर्ष तुमच्याकडे सगळे सत्तेची पद असताना 10 वर्ष तुम्ही खासदार होता. 10 वर्ष खासदार असताना केंद्रात मंत्री, केंद्रात भाजपाचं सरकार, राज्यात भाजपाचं सरकार, तुम्ही जिल्ह्यामध्ये विमानतळ आणू शकला नाही, जिल्ह्यामध्ये ड्रायपोर्ट करू शकला नाही. सांगली हळदीसाठी प्रसिद्ध आहे, त्या हळदीचं संशोधन केंद्र परभणीला गेलं, हळदीचं क्लस्टर हिंगोलीला गेलं, द्राक्ष मैदान आहे. आज आमचा तासगाव तालुक्यातला द्राक्ष बागायतदार हाडाची काड आणि रक्ताचं पाणी करून तयार केलेला द्राक्ष बागा कुऱ्हाडीचे घाव घालून तोडतोय, तू बागा तोडतोय. त्या द्राक्षाने बेदाण्याचे भाव पडले, त्या द्राक्ष बेदाण्याचे भाव वाढावे, द्राक्षाची निर्यात व्हावी, बेदाण्याचं क्लस्टर व्हावं, यासाठी 10 वर्षात केंद्राच्या माध्यमातून संजय काका काय केलं हे जिल्ह्यातल्या द्राक्ष बागायतदारांना, बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही जाहीर करावं. तुम्ही 10 वर्षात काहीच केलं नाही. केवळ 10 वर्षात तुम्ही जमिनी घेतल्या, कारखाने लाटले, प्लॉट बळकावले, मनगटशाही केली, दंडुकेशाही केली. पण या दंडुकेशाहीला ही निवडणूक गाडणार आहे. या दंडुकेशाहीला रोहित पाटील सडेतोड उत्तर देतील. आणि निश्चितपणाने काका, तासगाव कारखाना तुम्ही हडप केला, 250 कोटीचा कारखाना. अविनाश काका इथं आहेत. ज्या दिनकररावाने आपलं सर्व राजकारण तासगाव सहकारी साखर कारखान्यासाठी पणाला लावलं, आपलं राजकारण बर्बाद केलं, पण कारखाना उभा राहिला पाहिजे. तासगाव तालुक्यामध्ये एक सहकाराचं मंदिर उभं राहिलं पाहिजे, ही भूमिका घेऊन दिनकररावांनी हा कारखाना काढला. दिनकरराव अंत्यवस्थ होते. अंत्यवस्थ असताना अविनाश काका सांगतील, त्यांनी सांगितलं काही झालं तर हा कारखाना प्रायव्हेट लिमिटेड होता कामा नये, 27,000 सभासदांचा झाला पाहिजे. 27,000 सभासदांनी कर्ज काढली, जमिनी विकल्या, पतसंस्थेची कर्ज काढली, मंगळसूत्र गहाण ठेवलं आणि शेअर्स घेतला. त्या 27,000 सभासदांच्या घरादारावर नांगर फिरवण्याचा उद्योग संजय काका तुम्ही केला, तुमचा मालकीचा कारखाना केला. आता तो कारखाना विशाल दादा नुकताच विकला म्हणून मला कळालं, म्हणजे अशी चर्चा आहे 250 कोटीला विकला अशी चर्चा आहे. नागेवाडीचा हडप केला तो विकला 150 कोटीला, तासगावचा ही विकला अशी चर्चा आहे. काका, मला एक शासकीय कर्मचारी सकाळी येताना गाठ पडला, तो म्हणला 95 साली माझा पगार होता 2000, मी तासगाव कारखान्याचा शेअर्स 2000ला घेतला, आता माझा पगार झाला 1 लाख. काका, जर तुम्ही कारखाना विकला असेल तर 27,000 सभासदांना 1 लाख परत द्या, तुम्हाला विधानसभेचा प्रचार सुद्धा करायची गरज लागणार नाही. पण ती दानत, ती हिंमत तुमच्याकडे नाही. तुम्ही केवळ लोकांना भूलथापा देऊन, दंडुकेशाही करून, गुंडगिरी करून जर राजकारण करत असाल तर तासगाव तालुक्याचा बिहार करायचा आहे का आपल्याला? तासगाव तालुक्याचा आपल्याला बिहार करायचा नाही. या गुंडगिरीच्या राजकारणाला मुठमाती द्यायची असेल तर निश्चितपणानं पायाला भिंगरी लावून शरद पवार साहेब महाराष्ट्र पालथा घालतायत, त्या शरद पवारांना साथ दिली आणि रोहित पाटलाला जर आपण आमदार केलं तर मला खात्री आहे लाल दिवा सुद्धा पवार साहेब दिल्याशिवाय राहणार नाही. नुकताच पवार साहेबांच्या वरती आमचे नेते, पूर्वाश्रमीचे नेते खूप बरळले. कडकनाथ कोंबडी घोटाळ्यातला महाआरोपी आहे. पण भाऊ, सदाभाऊ, तुमचा घोटाळा बाहेर काढायला मीच देवेंद्र फडणवीसच्या ताफ्यापुढे 2019 ला कडकनाथ कोंबड्या उधळल्या होत्या. त्यावेळी तो कडकनाथ घोटाळा उघडकीस आला. हजारो कोटी तुम्ही लाटले, पण भाऊ, शरद पवार साहेबांच्यावर बोलायची तुमची लायकी नाही. तुम्ही किती बाहेरवेडे आहात, तुमचा कुठं कुठे घरोबा आहे, तुमच्या काय काय भानगडी आहेत हे सगळं मला माहिती आहे. पण कमरेखाली वार करणं ही माझी आमची संस्कृती नाही. समजने वाले को इशारा काफी होता है. आम्ही जर तोंड उघडलं तर सदाभाऊ, तुम्हाला जिल्ह्यात फिरता येणार नाही अशी अवस्था करू. निश्चितपणानं अजितदादा हे परवा या ठिकाणी येऊन बरळून गेले की आर आर आबाने आमचा केसानं गळा कापला, आर आर आबाने आमचा केसानं गळा कापला. आर आर आबाने तुमचा केसानं गळा कापला नाही, देवेंद्र फडणवीसच तुमच्या गळ्याला सुरा लावून बसलेला आहे. ज्यानं तुमच्यावरती 70,000 कोटीचा पहिला आरोप महाराष्ट्रात कोणी केला असेल तर तो देवेंद्र फडणवीसांनी केला. महाराष्ट्रात 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराचे बैलगाडीवर पुरावे माझ्याकडे आहेत, म्हणून कोणी बोंब मारले असेल तर ते देवेंद्र फडणवीसांनी मारले. म्हणजे तुमच्या माथ्यावरती भ्रष्टाचारी अजित पवार असं लेबल कोणी जर चिटकवलं असेल तर ते भाजपाने चिटकवले. आज तेच भाजपवाले तुम्हाला प्रिय आहेत, त्यांच्या चमच्याला तुम्ही पाणी पिताय. पण अजितदादा, आर आर आबाने तुम्ही स्वतःचे, आर आर आबांचं राजकारण वेगळं होतं. खऱ्याला खरं म्हणायचं, खऱ्याला खरं म्हणायची हिंमत दानत आणि खोट्याला खोटं म्हणण्याची हिंमत त्यांच्याकडे होती. आणि म्हणून तुम्ही घरचे असला तरी भ्रष्टाचाराला शासन झालं पाहिजे ही आर आर पाटलांनी भूमिका घेतली आणि तुमच्या फाईलवरती सही केली. तो आमचा तुमचा असला तरी त्याचा मी विचार करणार नाही. जो भ्रष्टाचारी आहे त्याला शासनच झालं पाहिजे हे आर आर पाटलांचं मोठेपण होतं आणि तेच मोठेपण तुम्ही या ठिकाणी मला दाखवून दिलं. निश्चितपणानं वेळ कमी आहे. रोहित पाटील यांचं चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस. या चिन्हावरती बटन दाबा आणि तुतारीचा आवाज एवढा घुमू द्या की तो मुंबईच्या विधानसभेपर्यंत जाऊ द्या. निश्चितपणानं तरुण माणसाला, तरुणाला आपण साथ देऊया, एवढंच या निमित्तानं.
धन्यवाद MaheshKharade.